नमस्कार. तमाम महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला आजपासून अहिल्यानगर या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाच्या मान्यतेनं ही स्पर्धा मोठ्या जोशात जल्लोषात आजपासून प्रारंभ झालेला आहे. 57 किलो गादीमाती आणि 86 किलो गादीमाती विभागाच्या कुस्त्यांना आज सायंकाळच्या सत्रापासून प्रारंभ झालेला आहे. आपण आतापर्यंतच्या महाराष्ट्र केसरीच्या या सिरीजमध्ये अनेक पैलवानांच्या सहभागाबद्दलच्या ज्या शंका कुशंका असतील याबाबत चर्चा केली. काल महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाच्या वतीनं वाईल्ड कार्ड एंट्रीद्वारे ज्या पैलवानांचा सहभाग होणार आहे अशा पैलवानांची यादी जाहीर केली. ती जाहीर करत असताना खऱ्या अर्थानं उत्सुकता लागलेली काही नावं पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या समोर येणार आहेत. अर्थातच पहिलं नाव आहे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, त्यानंतरचा महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेख, महान भारत केसरी एक लढवय्या पैलवान माऊली जमदाडे आणि असे त्या वजन गटामधले अनेक पैलवान आपलं नशीब वाईल्ड कार्ड एंट्रीच्या माध्यमातून आजमावताना महाराष्ट्र केसरी गटामध्ये आपल्याला दिसतील. सर्वांच्या जिव्हाळ्याचा असा प्रश्न होता की महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये किरण भगत खेळणार का? तर अर्थात त्याचं उत्तर आपण नाही दिलं होतं आणि कालच्या यादी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की पैलवान किरण भगत तंदुरुस्तीच्या कारणास्तव या वर्षीच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये सहभागी होणार नाही. अजून एक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये होता, खऱ्या अर्थानं सोलापूर जिल्ह्यातला मोहोळगावचा, ज्यानं महान भारत केसरी, गतवर्षीचा महाराष्ट्र केसरी, सबंध हिंदुस्तान ज्यानं खऱ्या अर्थानं कुस्तीमय करून टाकला आणि प्रत्येकाच्या मुखी तोंडी एकच नाम ऐकायला भेटतं, तो म्हणजे पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये खेळणार का? गेल्या वर्षीची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा संपल्यानंतर सबंध हिंदुस्थानभर सिकंदर शेखच्या कुस्त्या पडत होत्या आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा एक लढवय्या पैलवान उत्तर भारतासह दक्षिण भारत, मध्य भारतामध्ये आपल्या कुस्ती कौशल्यानं लोक प्रेक्षकांची मने जिंकत होता. त्याच कुठंतरी कुस्ती कौशल्याला नजर लागली असं म्हणावं लागेल आणि पैलवान सिकंदर शेखला उत्तर भारतात कुस्ती करत असताना मागील काही महिन्यापूर्वी दुखापत झाली. त्या दुखापतीमधून सावरून पैलवान सिकंदर शेख मागील काही महिन्यांपासून, मागच्या 1-2 महिन्यापासून पुन्हा एकदा कुस्ती मैदानाला सुरुवात केली आहे. परंतु खऱ्या अर्थानं पैलवान सिकंदर पाहिजे तेवढा तंदुरुस्त आहे असं त्याला स्वतःला वाटत नसावं. त्याच्यामुळं पैलवान सिकंदर शेखनं तंदुरुस्तीच्याच कारणास्तव, म्हणजे फिटनेसच त्याचं कारण आहे, त्याच्यामुळं या वर्षीच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये पैलवान सिकंदर शेख खेळणार नाही असं त्यांना स्वतः याबाबत सांगितलेलं आहे. त्याबाबत आपण त्यांच्याशी चर्चा पण केली आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझी तंदुरुस्त मी स्पर्धेत लढणे इतका अजूनही फिट नाहीये, पण प्रेक्षकांच्या आग्रहाखातर मी मैदानाला जातो, लोकांचं प्रेम आहे माझ्यावरती म्हणून मी कुस्त्या देतोय, पण स्पर्धेत अजून खेळण्यासाठी मी तितकासा तयार नाहीये. पण नक्कीच येणाऱ्या पुढच्या वर्षीच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये मी माझं नशीब नक्कीच आजमावेल असा विश्वासही सिकंदर शेखनं व्यक्त केलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्र केसरीच्या शर्यतीमधलं सिकंदर शेखचं नाव असेल, किरण भगतचं नाव असेल, हे तंदुरुस्तीच्या कारणामुळं यावर्षी कमी झालेलं आहे. परंतु तीच चुरस अहिल्यानगरच्या या मातीमध्ये खऱ्या अर्थानं प्रेक्षकांना पुढील 4-5 दिवस अनुभवायला मिळणार आहे. तरी तमाम कुस्ती शौकीनांनी या स्पर्धेसाठी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं मी आवाहन करतो, कारण महाराष्ट्रातील पैलवानांचा कुंभमेळा असं महाराष्ट्र केसरीचं वर्णन आजपर्यंत केलं जातं. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सिकंदर खेळायला पाहिजे होता का? पाहिजे असेल तर तुम्ही त्या आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा, नाही असेल तरी आपल्या प्रतिक्रिया लिहा. आणि पैलवान सिकंदर शेख जर महाराष्ट्र केसरीला नसेल तर महाराष्ट्र केसरीच्या एवढा मोठा झगमगाट आहे, प्रेक्षक कमी होतील का असा तुम्हालाही प्रश्न पडला असेल. तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या कमेंटही पुन्हा तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि असेच नवीन नवीन विषय ऐकण्यासाठी माझ्या वादळी विषय या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र केसरीच्या सगळ्या अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. तोपर्यंत धन्यवाद.